नमस्कार मित्रांनो, माझे नाव अवनी गणेश मोराणकर. मी आत्ता चौथी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव शांतिनिकेतन विद्यालय, ज्युनियर कॉलेज, फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या विषयाचे नाव प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. हा सण दरवर्षी 26 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवशी 26 जानेवारी 1950 मध्ये भारतात संविधान लागू झाले. त्यामुळे भारत एक प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी भारतात देशभक्ती वातावरण असते. शाळा, कॉलेज आणि सरकारी कार्यालयात या दिवशी ध्वजारोहण साजरा केला जातो. राजधानी दिल्ली येथे भव्य परेड आयोजित केली जाते. भव्य परेड आयोजित केली जाते. या परेडमध्ये भारतात सांस्कृतिक विविध राज्यांची झलक आणि सैन्याची ताकद दाखवली जाते. प्रजासत्ताक दिन आपल्याला संविधानाचे महत्त्व समजावून देतो. आपले हक्क, कर्तव्य, जबाबदारी लक्षात ठेवण्याची प्रेरणा देतो. हा दिवस आपल्याला एकता आणि बंधुभावांची शिकवण देतो. आपण सर्वांनी मिळून आपण भारत एक विकसित देश बनवण्याचा संकल्प करूया. या दिवशी आपल्याला देशासाठी काहीतरी चांगले करण्याची प्रेरणा मिळेल. 26 जानेवारी हा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. या दिवसापासून भारतात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू लागली. भारत एक सार्वभौमिक, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष नागरिकांचा मूलभूत हक्क आणि अधिकार प्राप्त झाले. प्रत्येकाला शिक्षणाचा, मतदान करण्याचा, भाषण अभिव्यक्ती करण्याचे इत्यादी अधिकार मिळेल. या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य लोकांचे, शूरवीरांचे आणि देशभक्त आठवण करण्याचे देतो. शेवटी मी एवढेच बोलेन, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद.